रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
कदमवाक वस्ती लोणीकाळभोर वडकी जिल्हा परिषद पंचायत समिती गटातील भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवार पूनम गायकवाड आणि पंचायत समिती उमेदवार श्वेता काळभोर आणि ज्ञानेश्वर नामुगडे यांचा प्रचार सध्या वेगात सुरू आहे. तिन्ही उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह परिसरात घरोघरी भेट देत मतदारांशी थेट संवाद साधलाय. प्रचारादरम्यान स्थानिक विकास कामे, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण तसेच महिलांसाठीच्या विविध योजनांवर भर देण्यात आला. नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा शब्द उमेदवारांनी दिला आहे.
नमस्कार. आज आम्ही लोणीकाळभोर गणातून बेटवस्ती इथे प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि लोकांचा वाढता प्रतिसाद बघून विजय आपलाच होईल ही निश्चितता मला वाटते.
इथल्या मतदार राजांना काय आव्हान असेल आपलं?
इथल्या मतदार राजाला एवढंच आव्हान असेल की विकासाला आणि तुमची जी कार्य अडलेली आहेत त्याच्यासाठी मी कार्य करायला तत्पर असेल आणि विकासाला तुम्ही मला साथ द्या.
मतदारांनी बीजेपीलाच का वोटिंग करावं?
आता आपण जसं बघतोय की लोकसभेमध्ये श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आपलं सरकार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्येही देवेंद्र जींचं सरकार आहे. त्याचप्रमाणे हे आता डबल इंजिन सरकार काम करत आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपण त्याला तिसरं इंजिन जोडण्याचा प्रयत्न देऊ आणि विकासाला गती देण्याचा प्रयत्न करू.
भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांनी केलंय.
नमस्ते, मी राजाराम राखपसरे. गेले 15 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना मी अनुसूचित जातीच्या मोर्चा या पदावर उपाध्यक्ष म्हणून पुणे जिल्हा 15 वर्ष सलग काम केलं. पक्षाने मला चांगल्या प्रकारची शिकवण, चांगल्या प्रकारचं काम करण्याची पद्धत ही मला पक्षाने शिकवली आणि आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून निवडणूक होत असताना मी एवढं सांगू इच्छितो की आता ज्या ज्या पक्षाची किंवा ज्या उमेदवाराची गरज आहे या लोणीकाळभोर वडकी गटामध्ये, तर ती आता आपण बीजेपीच्या माध्यमातून उमेदवारी देऊन साध्य करणार आहोत. कारण का की आत्तापर्यंतच्या मागचं जर पाहिलं तर कोणत्याही पक्षाने असं सलग व्यवस्थित कामं केलेली नाही आहेत. परंतु केंद्रामध्ये भाजपचंच सरकार असल्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचंही सरकार असल्यामुळं उत्कृष्ट पद्धतीने सलग 15 वर्ष काम करत असणारा बीजेपी पक्ष हा सत्य आणि सगळे जाती धर्माला धरून पुष्कळ प्रकारची कामं करत असताना आपल्याला या पक्षाची गरज आहे आणि अशाच प्रकारच्या सुशिक्षित आणि चांगल्या पद्धतीच्या उमेदवाराची गरज असताना आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत आणि अशा पद्धतीची मी इच्छा व्यक्त करतो.
काय ताई, हवा कुणाची आहे तुमच्या वार्डात?
कमळाची.
का?
आमच्या वार्डमध्ये पूनमताई गायकवाड ह्या उभ्या आहेत म्हणून, श्वेताताई काळभोर ह्या बी उभ्या आहेत. कमळ चिन्ह आहे त्यांचं, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
रॉयल मीडिया न्यूज साठी प्रतिनिधी दिनेश कदम, लोणीकाळभोर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.